नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं tech audio मराठीमध्ये. आज आपल्याकडे आहे झेब्रॉनिक्सचा एच एट वन motherboard, जो की फोर्थ जनरेशनच्या सी पी यूला सपोर्ट करतो. आपण याची अनबॉक्सिंग बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा आहे आपला मदरबोर्डचा बॉक्स. तर तुम्ही याच्यावर बघू शकता त्याचा model number Zeb H eight one M two. हा एल जी अकरा पन्नास सॉकेटला सपोर्ट करतो आणि यावर आपल्याला on motherboard M dot two N V M Icha slot मिळतो. आणि बॅकसाईडला आपण याचे स्पेसिफिकेशन बघू शकतो. Celeron, Pentium, I three, I five, I seven fourth आणि फिफ्थ जनरेशनला हा सपोर्ट करतो एल जी अकरा पन्नासच्या सॉकेटला. आणि यावर आपण डी डी आर थ्री दोन रॅम लावू शकतो. मॅक्झिमम याची सिक्स्टीन जी बी सपोर्ट आहे. तुम्ही यावर रॅमची फ्रिक्वेन्सी सपोर्टसुद्धा बघू शकतात. आणि इथे आपल्याला इनपुट आउटपुट स्लॉट दिलेला आहे, जे की आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. तर तुम्ही इथे सुद्धा बघू शकतात. तर टाईम वाया न घालवता सगळ्यात पहिले आपण याचा बॉक्स खोलून घेऊया. आणि बॉक्स खोलल्याच्या सगळ्यात पहिले आपल्याला यामध्ये एक डी व्ही डी भेटते, जी की ड्रायव्हरची आहे या मदरबोर्डसाठी. तर ठीक आहे, प्रोव्हाइड केलेलं आहे, तर काही गरज नाही आपल्याला, आपण ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकतो. त्यानंतर एक प्रोटेक्शन कार्डबोर्ड भेटतो आणि यामध्ये आपल्याला एक युजर मॅन्युअल वगैरे भेटतं की याची कनेक्शन वगैरे कशी होणार, मदरबोर्डबद्दल डिटेल दिलेली आहे याच्यामध्ये. तर याला साईड करूया. आणि त्यानंतर आपल्याला भेटतं ते म्हणजे एक साटा केबल, जी की एल शेपमध्ये आहे. आणि याला एकदा खोलून याची एकदा क्वालिटी टेस्ट करूया आपण, कशी भेटते आपल्याला क्वालिटी. तर मला या केबलची क्वालिटी चांगली वाटत आहे मित्रांनो. एल शेपमध्ये आहे आणि दोन्ही साईडला याला लॉकिंग सिस्टम आहे मदरबोर्डला. आणि आपण ज्यावेळेस हार्ड डिस्क किंवा एस एस डी लावू त्यावेळेससुद्धा हे आपण लॉक करू शकतो. तर या व्यतिरिक्त आपल्याला काय भेटतं आपण बघूया. तर याच्यामध्ये एक आयो शील्डसुद्धा आहे, जी की कॅबिनेटच्या बॅकसाईडला लागते आणि मदरबोर्डच्या फिटिंगसाठी खूप नेसेसरी पार्ट आहे हा. तर याची क्वालिटी ठीक वाटली मला, तर याला सध्या साईडला करू आणि मदरबोर्डला आपण एकदा ओपन करून घेऊया. तर मदरबोर्ड बघू शकतात, सील पॅक आहे. तर याचा सील एकदा आपण ओपन करून घेऊ. तर यासोबत आपल्याला एक फोमसुद्धा भेटते मित्रांनो, जी की फुल मदरबोर्डच्या साईजची आहे. आणि इथे तुम्ही पी सी बीची क्वालिटी बघू शकता, जी की मला आवडलेली आहे. आणि इथे आपल्याला सी पी यूसाठी एक कवर दिलेला आहे. तर या साईडला पोर्ट्स आहेत, तर एकदा पोर्ट्सची आपण एकदा डिटेल घेऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला वरच्या साईडला U S B two point ओचे दोन स्लॉट भेटतात, त्यानंतर एक एच डी एम आय भेटतो, त्यानंतर एक व्ही जी ए भेटतो, त्यानंतर पुन्हा two point O U S B भेटतात, त्यानंतर three point O U S B भेटतात दोन, नंतर लॅन आणि फाय पॉईंट वन ऑडिओसाठी आपल्याला इथं तीन चॅनल आउटपुट भेटतो. तर फ्रंट साईडची गोष्ट करूया. तर फ्रंट साईडला आपण इथे direct N V M E onboard लावू शकतो. तर याच्यामध्ये स्मॉल, मीडियम आणि लार्ज तिन्ही साईजच्या आपण एन व्ही एम ई इथे डायरेक्टली ऑनबोर्ड लावू शकतो. तर डेफिनेटली ही जेन थ्री असणार, कुठे काही मेन्शन केलेलं नाही, तर जेन थ्री डेफिनेटली असू शकते याच्यामध्ये. तर या साईडला आपल्याला दोन रॅमसाठी स्लॉट भेटतात. खाली आपण ग्राफिक कार्डसाठी पी सी I एक सिक्स्टीन आपल्याला दिले आहे, एक नॉर्मल पी सी I दिलेला आहे.
आणि इथे वरच्या बाजूला आपल्याला एक कनेक्टर दिलेला आहे जो की सी पी यूच्या फॅनसाठी आहे आणि सिस्टम फॅनसाठी इथे आपल्याला खालच्या साईडला दिलेला आहे, जे की ऑड ठिकाणी दिलेला आहे सिस्टम कॅबिनेटचा जो फॅन असतो एक्झॉस्टसाठी. आणि या साईडला आपण बघूया तर या साईडला four pin C P U connector आहे जो की सी पी यूला पॉवर अप करेल. या साईडला U S B three point O आहे जो की फ्रंट यू एस बीसाठी राहील कॅबिनेटच्या. आणि इथे फ्रंट ऑडिओसाठी कनेक्टर दिलेला आहे. या साईडला ट्वेंटी फोर पिन कनेक्टर लागेल जो की मदरबोर्डला पॉवर अप करेल. इथे आपल्याला फ्रंट यू एस बीसाठी एक कनेक्टर आहे. इथे तीन आपल्याला साटा एस एस डी लावण्यासाठी इथे तीन स्लॉट दिलेले आहेत. आणि हा आहे आपला फ्रंटचा ऑन ऑफ बटन आणि इंडिकेटर्स वगैरेसाठी कनेक्टर दिलेला आहे. आणि इथे आपल्या सी पी यूच्या सॉकेटसाठी एक कव्हरिंग दिलेली आहे, जी की चांगली गोष्ट आहे की डस्ट वगैरे मध्ये जाऊन त्या पिन्सला नुकसान होऊ नये. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आपला Zebronics H eight one मदरबोर्डची unboxing. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही विचारायचं सांगायचं असेल तर कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.